नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आरोग्यम् धनसंपदामध्ये मी आपलं मनापासून खूप खूप स्वागत करते. आमच्या सर्व रेसिपीज तुम्ही आवर्जून पाहता त्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तर आज आपण पाहणार आहोत थंडीतला स्पेशल असा पावटे भात. त्यासाठी या ठिकाणी मी पावशेर पावट्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. पावट्याच्या शेंगा छान निवडून घेतलेल्या आहेत. आता या आपण स्वच्छ पाण्याने एकदा धुवून घेऊयात, म्हणजे यामध्ये जो काही कचरा असेल तो सुद्धा निघून जाईल. आता या ठिकाणी मी 1.5 वाटी इतकं तांदूळ घेतलेला आहे. हा इंद्रायणी तांदूळ आहे. पावटे भात हा चिकटच खूप छान लागतो. तर हा तांदूळसुद्धा 1-2 वेळा पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर एका हंडीमध्ये आपण 2 ते 3 चमचे तूप घालून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आता आपण थोडीशी मोहरी टाकून घेऊया. मोहरी तडतडली की त्यामध्ये हे पावटे आपण थोडेसे भाजून घेणार आहोत. पावटे मंद गॅसवर भाजायचे आहेत, तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करूया. तर या ठिकाणी मी एक वाटण करणार आहे. तर त्या वाटणामध्ये आपण 3 लसणाच्या पाकळ्या घालणार आहोत. ह्या पाकळ्या जरा मोठ्या आहेत. अर्धा इंच आलं आणि 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता आपण थोडासा कढीपत्ता घेऊया. 15 ते 20 अशी कढीपत्त्याची पानं अशी मी यामध्ये मोडून मोडून टाकत आहे. आता यातल्या ज्या हिरव्या मिरच्या आहेत त्यासुद्धा आपण मोडून घेऊयात, म्हणजे हे बारीक होताना एकदम व्यवस्थित बारीक होईल. आता आपण हे छान ठेचून घेऊया. तर खलबत्त्यामध्ये मी हे सर्व थोडंसं असं चुरडून घेऊन मग छान ठेचून घेणार आहे. आता यावरती आपण थोडंसं मीठ टाकून घेऊया, म्हणजे हे अजून छान बारीक होईल आणि छान ठेचलं जाईल. आणि मग याला पुन्हा एकदा थोडंसं 1 ते 2 मिनिटासाठी छान बारीक करून घेऊया. आता हा आपला मसाला छान तयार झालेला आहे. आता आपण हे पावटे बऱ्यापैकी भाजत आलेले आहेत. तर त्यामध्ये 10 ते 12 कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायची आहे आणि जो खलबत्त्यामध्ये आपण मसाला बारीक केलेला होता तो सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचा आहे. छान परतवून घेऊया.
आता या ठिकाणी अर्धा चमचा इतकी हळद आणि एकदम पाव चमचा इतका हिंग घातलेला आहे. ते सुद्धा छान परतवून घेतल्यानंतर खलबत्त्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण मसाला निघतो. आणि एक ग्लासभर पाणी मी यामध्ये ओतून घेतलेलं आहे. तर त्यामध्येच मी हा तांदूळ जो आपण स्वच्छ धुवून घेतला होता तो टाकून घेणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाण्याला थोडीशी उकळी यायला सुरुवात झाली तरी तांदूळ टाकला तरीसुद्धा चालेल. आता एक टोमॅटो घेतलेला आहे, त्याचे दोन भाग करून छान खिसणीने खिसून घेणार आहे, म्हणजे हा एकदम छान बारीक असा होतो. या टोमॅटोचे दोन्ही भाग आपण खिसून झालेले आहेत. आता हे या ठिकाणी या भाताला उकळी पण आलेली आहे, यामध्ये आपण हा टोमॅटो वरून टाकून घेणार आहोत. छान मिक्स करून घ्यायचा आहे. आता हा आपला भात 60% बऱ्यापैकी शिजलेला आहे. अजून थोडंसं गरम पाणी आपण यामध्ये घालून घेऊयात. जास्त गरम नसलं तरी चालेल, पण थोडंसं कोमटसर पाणी आपण वरून असं घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा भात छान हलवून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला आपण थोडंसं मीठ कमी टाकलं होतं, उरलेलं मीठ आता आपण टाकून घेऊया. आता या ठिकाणी तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही वरून थोडंसं लाल तिखटही टाकू शकता. मूठभर कोथिंबीर मी या ठिकाणी भातावरती वरून टाकत आहे आणि ही छान मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे जो कोथिंबीरीचा सुगंध आहे तो आतपर्यंत छान मिक्स होतो आणि पूर्ण भातापर्यंत कोथिंबीरीचा सुगंध पोहोचतो. एक 5 ते 7 मिनिटासाठी एकदम मंद गॅसवर आपण याला झाकून ठेवायचं आहे. हा बघा, आता 5 ते 7 मिनिटं झालेले आहेत आणि आपला भातसुद्धा रेडी झालेला आहे. आता हा भात एकदाच व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि आता तो सर्व करण्यासाठी रेडी झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपला थंडी स्पेशल पावटे भात तयार झालेला आहे. तर आमची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या आप्तस्वकीयांसोबत ही रेसिपी नक्की शेअर करा. आपल्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.